नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महासोमवारच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता इकडे सागरला फोन आलेला असतो आणि फोनवरचं बोलणं ऐकून सागरला धक्काच बसतो, कारण समोरची व्यक्ती सागरला म्हणू लागते, तुझी दोन्ही मुलं माझ्या ताब्यात आहेत. आता हे ऐकल्यानंतर सागरच्या हातचा फोन खालीच पडतो. तर आता मुक्ता सागरला विचारते, काय झालंय सागर? तर आता सागरच्या वेळी घडलेला प्रसंग सांगू लागतो. त्यावेळी मुक्तालाही धक्का बसतो. आता परीक्षा असते ती एका आईची, तर दुसरीकडे सावनी ही मुलांना घेऊन निघालेली असते. सावनीच्या डोक्यालाही मार लागलेला असतो. आता या सगळ्यामध्ये सई आणि आदित्य खूप घाबरून गेलेले असते. आता घाबरलेल्या अवस्थेतच सईला मुक्ताईची आठवण येते. या सगळ्यातून आपल्याला मुक्ताईच वाचवू शकते हे सईच्या लक्षात येतं आणि म्हणून सई मोठ्यानेच म्हणते, मुक्ताई. तर आता सावनी सईला म्हणू लागते, शांत बसतेस का? प्रत्येक वेळी तुझी मुक्ताई काही प्रकट होणार नाही. परंतु त्याचवेळी आता मुक्ता सावनीच्या गाडीसमोर प्रकट झालेली असते आणि सावनीला धक्काच बसतो. सावनी ब्रेक लावत गाडी थांबवते तर मुक्ताने रुद्रावतार धारण केलेला असतो. आपल्या मुलांना वाचवण्यासाठी मुक्ता धावत पळत त्या ठिकाणी पोचलेली असते. आता सावनी मुक्ताला ज्यावेळी पाहते त्यावेळी मात्र सावनीच्या तोंडून शब्दच फुटत नाही. तर मुक्ता सावनीला म्हणू लागते, माझ्या मुलांना माझ्यापासून दूर करणं एवढं सोपं नाही आहे. असं म्हणत मुक्ता सावनीला म्हणते, आत्ता बाहेर ये. आता मात्र सावनी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता सावनीच्या तावडीतून आपल्या मुलांना सोडवत मुक्ता सावनीला कशाप्रकारे धडा शिकवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.